दिंडोरी तालुक्यातील वणी येथील भाजपच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान. दिंडोरी तालुक्यातील वणी येथील भाजपच्या वतीनं पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे वणी मंडल अध्यक्ष किरण तिवारी व भाजपाचे ज्येष्ठ नेते यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी वणी पत्रकार संघाचे पदाधिकारी यांचा पत्रकार दिनानिमित्तानं सत्कार करण्यात आला.
त्यांचा पहिल्यांदा बहुमान होतोय, त्याबद्दल मी आमच्या वणी पत्रकार संघाच्या वतीने सर्व आयोजकांचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि माझा छोटेसे दोन शब्द संपवतो.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व सरस्वती विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आज वणीच्या इतिहासात प्रथमतःच पत्रकारांचा सत्कार व सन्मान सोहळा सहा जानेवारीचं निमित्त औचित्य साधून आयोजित करण्यात आला आहे. प्रथमतः या सर्वांचा मी स्वागत करतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी आमच्या रामाला चौदा वर्ष वनवास होता, पण आमच्या जवळपास आता माझ्या माहितीप्रमाणे संदीपजी, नानाजी, आमचा अठ्ठावीस वर्षाच्या पुढे दोन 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 तप झाले. दोन तप नंतर कोणीतरी दखल घेतली, याचा आम्हाला थोडासा आनंद वाटला.
तुमची भीती वाटते ना, म्हणून लोक लांब राहतात.
नुकताच आता आम्ही कालिका देवी ट्रस्ट यांच्यातर्फे पत्रकारांचा बी वणीतले सन्मान झाला. विशेष बाब म्हणजे दिंडोरी तालुक्यातील सर्वात जास्त पत्रकार वणीचेच आहेत आणि तिथे सुद्धा दिंडोरी दिंडोरी जास्त कबूल केलं की जी वणीची जी टीम आहे ती खरोखरच पॉवरफुल आहे आणि कुठलंही काम हातात घेतले तळीच नेतात.
वणीचा दबदबा आहे.
पत्रकारिता करताना शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक, गुन्हेगारी या सगळ्या बाबतीमध्ये करताना अतिशय अचूक ते माहिती करून, माहिती संकलित करून ती टाकावी लागते. नाही तर लोक वाटत पाहत केव्हा सापडतात. असे अनेक लोक आहेत, लिस्ट फार मोठी आहे आणि ते आमच्या डोक्यात आहेत. योग्य वेळी प्रत्येकाला योग्य उत्तर दिले जाईल. विषय तो वेगळा आहे, पण आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी आपण आम्हाला बोलावलं, आमचा यशस्वी सत्कार केला, त्याच्यामुळे आमचा उत्साह वाढला. आणि विशेषतः मी भारतीय जनता पार्टीचं कौतुक करेन की फार सक्रिय टीम झालेली आहे आणि फ्युचर अतिशय ब्राईट आहे. आणि आमची जे थिओरी आहेत, ब्राईट, ब्रिलियंट अँड चार्मिंग असं जर पर्सन तुम्हाला लाभलेलं आहे, खरोखर एनर्जेटिक आहेत. आमचे आप्पा आहेत, चंद्रकांतजी आहेत, महेंद्र प्रकाशजी आहेत, प्रमोदजी आहेत, बाळासाहेब, या सगळ्या लोकांनी एक टीमची जी बांधणी सुरू.
कधी का सत्ता उलथून टाकणे आणि सत्ता उलथून टाकणे, अन्यायाच्या विरोधात आवाज फोडणे हे काम हे पत्रकार बांधव करत असतात. आणि संपूर्ण जगाभरामध्ये आपण बघतो का पत्रकारिता हे क्षेत्र प्रचंड मोठं आहे. आज पत्रकारितेला प्रचंड एक मान सन्मान प्राप्त झाला आहे आणि पत्रकार बांधवांचा खऱ्या अर्थाने सन्मान करणं हे आम्ही योग्य मानतो. आणि या छोटेखानी हा एक छोटासा सत्कार या ठिकाणी या पत्रकार बांधवांचा आपण आयोजित करण्यात केलेला आहे.
तर अन्यायाला वाचा फोडणारे पत्रकार हे आपल्या वणीत आहेत. आतापर्यंत खूप चांगलं काम वणी आणि वणी परिसरात झाले. बरेचसे काही अन्यायकारक ज्या काही गोष्टी आहेत त्याला वाचा फोडण्याचं काम यांनी केलंय. आणि जे काही अवैध धंदे असतील यांच्या विरोधात पुन्हा ते आवाज उठवतील. वणी परिसरात चांगल्या पद्धतीने शांततेने काम होईल अशी मी वैयक्तिक माझ्या आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने त्यांना विनंती करतो की याही पुढे आपलं एक चांगलं काम वणी परिसरात व्हावं. हे मी दोन शब्द सांगतो.
पत्रकारांचं भारतीय जनता पार्टी पार्टी वणी मंडळातर्फे, सरस्वती विद्या मंदिरतर्फे स्वागत करतो आणि शुभेच्छा देतो.
हॅलो. हम्म. शंभर.
या पृथ्वी तलावरचा सर्वात पहिला पत्रकार होता आपले नारद मुनी. आणि त्या काळात तर काय असे साधन सामुग्री नव्हती, पण परंतु सगळे निरोप चांगले असो वाईट असो ते पोहोचवण्याचं काम त्या काळात नारद मुनी करत होते. आज सहा जानेवारी निमित्त आपण पत्रकार दिन महाराष्ट्र म्हणून साजरा करतो आणि त्याच्यामध्ये आपल्या वणीकरांच्या वणी वणीतले जे पत्रकार आहे त्यांचा खूप मोठा वणीच्या बांधणीमध्ये वाटा आहे. प्रत्येक वेळेस अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपले सर्व पत्रकार बंधू करत असतात. आमच्या घरातच आमचे काकांचे आमच्यावर ते संस्कार त्या काळापासून आहे. अन्यायाविरुद्ध लढा उभारणे आणि त्याला तडीस नेणे हे आम्ही आमच्या काकांच्या बालपणापासून आम्ही त्यांच्या माध्यमातून शिकत आलोय. आज आजच्या पत्रकार दिनाचं वैशिष्ट्य म्हणजे कालच कालिका माता ट्रस्टच्या वतीने आपल्या वणीकरांमध्ये चार पत्रकारांना पारितोषिक देण्यात आलं. त्याचं मी सर्वप्रथम सर्वांतर्फे त्याचं अभिन त्यांचं अभिनंदन करतो. आणि ॲज अ संघ कार्यकर्ता आता सध्या आम्ही भाजपात जरी आहे, पण प्रत्येक वेळी आपले जेवढे पत्रकार बंधू आहे असं कधी झालं नाही की आम्ही फोन केला आणि ते पुढच्या पाच दहा मिनिटात पंधरा मिनिटात आले नाही. सर्वप्रथम मी काही गोष्टीसाठी माफी मागतो की आम्हाला कधी कधी तुमच्यापर्यंत निरोप पोहोचण्यामध्ये आम्ही कमी पडतो किंवा आम्ही म्हणजे आमच्या त्या गोष्टी लगेच लक्षात नाही येते. त्या त्याबद्दल मी पहिले सर्वांची मनापासून म्हणजे क्षमा मागतो. इथून पुढे तसं होणार नाही याची सुद्धा काळजी आम्ही सर्व घेऊया. एकदम प्रोफेस प्रोफेशनल लोक आम्ही नाही अजून राजकारणात नाही म्हटलं तरी, पण आम्ही प्रयत्न करूया पुढे भविष्यामध्ये. परत एकदा मी सर्वांना आजच्या पत्रकार दिनानिमित्त शुभेच्छा देतो आणि छोटासा आम्ही जो सत्काराचा कार्यक्रम ठेवलाय त्या तो सत्कार सर्वांनी स्वीकारावा अशी विनंती करतो.